मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, फलटण, कोळकीसह संपूर्ण महाराष्ट्रात काल जन्माष्टमी निमित्ताने दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच रस्त्यांवर युवक युवतींची गर्दी उसळली होती. गोविंदा आला रे आला च्या गजरात, ढोल ताशांच्या गडगडाटात पारंपरिक वेशभूषेत दहीहंडी फोडण्याची स्पर्धा रंगली. मुंबईतील गिरगाव, दादर, ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागांत तब्बल आठ ते नऊ थरांचे मानवी मनोरे रचून गोविंदांनी विक्रम मोडण्याचा प्रयत्न केला. तर मोठमोठ्या शहरांमध्ये महिला गोविंदा पथकाने देखील सहभाग घेतलेला आढळून आला. पार्श्वभूमीवर कोळकी फलटण ग्रामीण भागातील गुणवरे गोविंदा दहीहंडी पथक व श्रीमंत रामराजे गोविंदा पथक बागेवाडी यांनी उत्कर्ष ग्रुप कोळकी यांनी बांधलेली दहीहंडी सहा थरासह दोन्ही संघांच्या गोविंदांनी संयुक्तरित्या यशस्वी प्रयत्न करून दहीहंडी फोडली. नव्या पिढीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मोबाईल व सोशल मीडियाच्या माध्यमातून या उत्सवाचे थेट प्रक्षेपण केले. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवरून हजारो प्रेक्षकांनी कोळकी फलटण दहीहंडी जल्लोष पाहिला. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून फलटण शहर पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस उपनिरीक्षक व त्यांच्या सहकारी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. यावेळी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती तथा युवा नेते श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी उपस्थित राहून गोविंदांना शुभेच्छा देऊन त्यांचे स्वागत केले. याप्रसंगी श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, कोळकीचे माजी सरपंच दत्तोपंत शिंदे, सातारा जिल्हा अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, फलटणचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रमोद अण्णा निंबाळकर, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक अनिल शिरतोडे, भाऊसाहेब कापसे, बिल्डर असोसिएशनचे माजी अध्यक्ष किरण दंडिले, विजय जाधव, विजय भोंडवे इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार उत्कर्ष ग्रुपचे सर्वेसर्वा कालीप्रसाद जाधव, ॲडव्होकेट सागर सस्ते, गणेश शिरतोडे, फलटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अक्षय गायकवाड, सौरभ शिंदे, योगेश जाधव, अक्षय पवार, सरफराज नालबंद, वैभव गंगतिरे, ओमकार लंगोटे, शुभम भोसले, राहुल भोईटे, बालाजी पवार, धीरज साळुंखे, अनिकेत खालाटे, दर्शन आसवानी, श्रीकांत थोरवे, गौरव मदने, ओम जाधव, विलास लष्कर, आसिफभाई शेख, अभय काकडे व यश गोडसे इत्यादी मान्यवरांनी केला. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने आयोजित होणारा दहीहंडी उत्सव हा फक्त क्रीडा स्पर्धा नसून तो मैत्री, संघभावना आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा सण म्हणून सर्वत्र ओळखला जातो. तसेच बालकृष्णाच्या खोडकर स्वभावाचे स्मरण करून देणारा हा सण सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणत असतो आणि नेमका तोच प्रयत्न उत्कर्ष ग्रुपच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे त्यांचा हा उपक्रम निश्चितच स्तुत्य असल्याचे मत यावेळी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी यावेळी व्यक्त केला.
उत्कर्ष ग्रुपची ही दहीहंडी पाहण्यासाठी हजारो युवकांनी एकच गर्दी केली होती व हे युवक डीजेच्या तालावर ठेका धरून फिरताना दिसून आले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.